नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या कोरडवाहू तूर किंवा हलक्या ते मध्यम शेतामधल्या मध्यम जमिनीमधल्या ज्या तुरी आहेत त्यांना पन्नास ते साठ टक्के शेंगा लागलेला दि- बघायला मिळतात. बारीक शेंगा आहे किंवा काही मोठ्या शेंगा आहेत, पण यात शेंगांवरती, तुरीच्या शेंगांवरती सध्या शेंग पोखरण्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तसेच जे तीस ते चाळीस टक्के फुलं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा बारीक अळीचा, छोट्या अळीचा, फुलं करणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. अळीच्या निर्मूलनासाठी तुम्ही इमॅमॅक्टिन बेन्झोएट अर्धा ते पाऊण ग्राम किंवा इमॅमॅक्टिन बेन्झोएट ते नोवालुरॉनचं जे कॉम्बिनेशन येतं ते दोन ते अडीच मिली ते मिली प्रति लिटर जर तुम्ही फवारलं तर तो तुमच्या अळीपासून पूर्णपणे सुटका मिळेल. अळीच्या नायनाटासाठी अदर केमिकल पण बाजारामध्ये उपलब्ध असतात, जसे कॉन्ट्रेनिप्रोल आहे किंवा फ्लोनिकामाइड आहे, पण ते थोडे हार्श स्वरूपाचे असतात, त्याच्यामुळे फुलांना किंवा स तुमच्या पिकाला शॉक बसू शकतो. म्हणजे कारण की तुरीला तू तूर हे पीक मॅक्झिमम कोरडवाहू प्रकारातच मोडल्या जातं, बऱ्याच ठिकाणी पाण्याची सोय नसते अशा, आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये शक्यतो अशा केमिकलचा वापर करू नका जेणेकरून तुरीला शॉक बसेल किंवा फुलांना शॉक बसेल आणि फुलं गळतील. तर मित्रांनो, अळीच्या निर्मूलनासाठी तुम्हाला इमॅमॅक्टिन बेन्झोएट अर्धा ते पाऊण ग्राम प्रति लिटर किंवा इमॅमॅक्टिन बेन्झोएट प्लस नोवालुरॉनचं जे कॉम्बिनेशन आहे ते दोन ते अडीच मिली प्रति लिटर घ्यायचं आहे. शिवाय तूर चांगली पोसावी, दाणा चांगला भरावा, शेंग चांगली वाढावी याच्यासाठी तुम्हाला खतामध्ये जे वर खत म्हणतो आपण वॉटर सोल्युबल खतामध्ये झिरो बावन्न चौतीस पाच ग्राम प्रति लिटर घ्यायचं आहे. सोबत तुम्ही बोरॉन घेऊ शकता. बोरॉन जर आधी घेतलं असेल तर तुम्ही एक ग्राम प्रति लिटर चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता किंवा तुम्ही लिक्विड फॉर्मचं जे मायक्रोन्युट्रिएंट असतं महाराष्ट्र ग्रेड नंबर टू वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या मार्गामध्ये उपलब्ध आहे, ते दोन ते अडीच मिली ते प्रति लिटर तुम्हाला झिरो बावन्न चौतीस सोबत घ्यायचं आहे. याच्यामुळं शेंगा चांगल्या पोसल्या जातील, दाणा चांगला भरला जाईल, कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता येणार नाही. शिवाय वातावरणात थोडासा फरक पडलेला आहे, वातावरण धुसर होत चाललेलं आहे, ढगाळ वातावरण वातावरणासारखं वातावरण तयार झालेलं आहे. याच्यामुळे तूर या पिकाला फटका बसतो, तुरीचे फुलं गळतात, इवन सेटिंग झालेल्या बाह्या म्हणजे आपल्या छोट्या शेंगा पण गळतात, त्या गळू नये म्हणून तुम्हाला झिरो बा झिरो बावन्न चौतीस बोरॉनसोबत तुम्हाला एक फंगीसाईड घ्यायचा आहे. फंगीसाईडमध्ये तुम्ही कार्बनिझम मँकोझेब घेऊ शकता. जर तुम्ही कार्बनिझम मँकोझेब जर आधी घेतलं असेल तर तुम्ही हेक्झॅकोनाझॉल घेऊ शकता, प्रोपिकोनाझॉल घेऊ शकता. जर तुम्ही हेक्झॅकोनॉल जर घेत असाल तर दोन ते अडीच मिली प्रति लिटर, प्रोपिकोनाझॉल जर घेत असाल तर एक ते दीड मिली प्रति लिटर. त्याच्याहीपेक्षा जर चांगले रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही ट्युबिकोनाझॉल घ्या. ट्युबिकोनाझॉल एक ते दीड ग्राम प्रति लिटर घेऊ शकता. ट्युबिकोनाझॉल प्लस सल्फरचं पण कॉम्बिनेशन आता वेगवेगळ्या नावाने बाजारामध्ये उपलब्ध असलेले ब्रँड्स आहे. ट्युबिकोनाझॉल जर सल्फरचे सुंदर रिझल्ट बघायला मिळतात तुरीमध्ये. जर तुम्ही ट्युबिकोनाझॉल प्लस सल्फर जर घेत असाल तर एक ते दीड ग्राम प्रति लिटर तुम्हाला घ्यायचं आहे. शिवाय तुम्हाला आणखी चांगले रिझल्ट जर पाहिजे असेल तुरीमध्ये, तूर या पिकामध्ये तुम्हाला छान रिझल्ट मिळवायचे असेल तर तुम्ही या सर्व कॉम्बिनेशनसोबत दोन ते अडीच मिली मिली प्रति लिटर जिब्रॅलिक ॲसिड लिक्विड फॉर्ममध्ये बाजारामध्ये वेगवेगळे ब्रँड्स आहेत, दोन ते अडीच मिली प्रति लिटर तुम्हाला जिब्रॅलिक ॲसिड घ्यायचं आहे. याच्याने सेटिंग चांगली होईल, तूर तुरीच्या शेंगा लवकर लांबतील आणि तुरीचा एक एक प्रकारे तुरीला कुठल्याही प्रकारचा शॉक राहणार नाही, शॉक शॉक बसणार नाही आणि तूर प पीक पण हिरवगार राहील, दाणे पण चांगले भरतील आणि शेंग पण लावेल. तर जिब्रॅलिक ॲसिड तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये सहज मिळून जातं बाजारामध्ये. दोन ते अडीच मिली प्रति लिटर घ्यायचं आहे. दुसरं कुठलंही टॉनिक तो घ्यायची तुम्हाला गरज पडणार नाही. मी परत एकदा रिपीट करतो, अळीसाठी तुम्हाला घ्यायचं आहे इमॅमॅक्टिन बेन्झोएट अर्धा ते पाऊण ग्राम. सोबत तुम्हाला समजा जास्त अळीचा प्रादुर्भाव जर असला तर तुम्हाला त्याच्यासोबत ट्वेंटी पर्सेंटचं जे गॅस पॉयझन येतं क्लोरी क्लोरोपायरिफॉस ते दोन ते अडीच मिली मिली प्रति लिटर तुम्ही घेऊ शकता. पण अळीचा जास्त प्रादुर्भाव असल्यासरच घ्या, नाहीतर तुम्ही इमॅमॅक्टिन बेन्झोएट घेतलं तरी अळीचं पूर्णपणे निर्मूलन होईल. त्यानंतर तुम्हाला फंगीसाईड घ्यायचं आहे, ट्युबिकोनाझॉल प्लस सल्फर घ्यायचं आहे एक ते दीड ग्राम प्रति लिटर, झिरो बावन्न चौतीस पा पाच ग्राम प्रति लिटर आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रन एक ग्राम प्रति लिटर. ट्युबिकोनाझॉल प्लस सल्फरचं कॉम्बिनेशन तुम्हाला एक ते दीड ग्राम प्रति लिटर घ्यायचं आहे. फवारताना एक काळजी घ्यायची आहे, तुम्हाला झिरो बावन्न चौतीस आणि जे मायक्रोन्यूट्रन आहे ते तुम्हाला वेगळ्या बकेटमध्ये बनवायचं आहे, वेगळ्या बकेटमध्ये, वेगळ्या कंटेनरमध्ये त्याचं सोल्युशन बनवायचं आहे. आणि इमॅमॅक्टिन बेन्झोएट क्लोरो आणि जिब्रॅलिक ॲसिड आहे आणि फंगीसाईड आहे. फंगीसाईड तुम्ही खतामध्ये टाकू शकता, पण शक्यतो तुम्ही कीटकनाशकाच्या कॉम्बिनेशनमध्ये त्याचं पाणी वेगळं करा. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणजे कधीही पण सांगतो, तुम्ही जेव्हा जेव्हा स्प्रे घेता कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा, त्यामध्ये जर तुम्ही वॉटर सोल्युबल खतं वापरत असाल तर त्याचं शक्यतोवर वेगळ्या बकेटमध्ये तुम्ही त्याचं द्रावण बनवा, जेणेकरून त्या त्याची रिॲक्शन होणार नाही आणि तुम्हाला सुंदर आणि चांगले रिझल्ट मिळतील.